मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सफलता किंवा यश आपल्याला असेच मिळत नाही, तर त्या यशाची किंमत नक्कीच आपल्याला चुकती करावी लागेल. आणि जेव्हाही आपल्यामध्ये ती किंमत चुकवण्याची ऊर्जा किंवा ताकद असेल तरच पाहिजे ती सफलता किंवा पाहिजे तेवढी सफलता किंवा पाहिजे तेवढे यश आपल्याला मिळू शकते. या किंमत चुकवण्याच्या सूत्रावरच आपल्यासमोरील व्यक्ती, काही व्यक्ती हे कमी यशस्वी, काही मध्यम यशस्वी आणि काही उच्च स्तराचे यशस्वी व्यक्ती दिसून येतात. मित्रांनो, यश म्हणजेच उच्च यश हे याच्यावरच अवलंबून आहे, या सूत्रावरच अवलंबून आहे. आपण श्रीमंत व्यक्तीकडे जन्म घेतला म्हणून आपण खूप श्रीमंत होऊ असं नाही, आणि गरीब व्यक्तीकडे आपण जन्म घेतला तर आपण गरीबच राहू असं सुद्धा नाही. मित्रांनो, जेही आपल्याला हवं आहे तर त्यासाठी आपल्याला किंमत चुकवावी लागते. ही किंमत म्हणजेच आपले प्रयत्न आहे. जसाही मोबदला आपण ती गोष्ट मिळवण्यासाठी देऊ तर तितकीच ती गोष्ट आपल्याला मिळेल. मित्रांनो, एखादी वस्तू आपल्याला घ्यायची आहे म्हणजेच एक किलो किमतीची वस्तू आपल्याला घ्यायची आहे तर त्याचं तेवढं मूल्य दुकानदाराला दिल्याशिवाय ती आपली होत नाही. असंच कुठल्याही यशाचं आहे, कुठल्याही ध्येयाचं आहे. जोपर्यंत ध्येय त्या ध्येयासाठी, त्या यशासाठी आपण तेवढी मेहनत लावत नाही, किंमत चुकती करत नाही, तोपर्यंत ते यश आपल्याला मिळत नाही. आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे तर नक्कीच आपल्याला तेवढे प्रयत्न तो पैसा मिळवण्यासाठी करावे लागणार. म्हणजेच ती झाली एक प्रकारची किंमत. आपल्या जवळचं डिव्होशन त्या गोष्टीसाठी देणं, आपल्यामधील ऊर्जा त्या गोष्टीसाठी देणं. आपण जेव्हाही या पद्धतीने कार्य करू तर नक्कीच आपण यशस्वी होऊ, आपण सफल होऊ. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.